तुर्तुकपासून काहीच अंतरावर असलेलं भारत पाकिस्तान सीमेवरील भारताकडून लडाखच्या दिशेनं असलेलं हे पहिलं गाव thang. थांग याला धोथांग, थांगा, चथांग असंही म्हणतात. हे भारतातलं लडाख राज्यातलं लेह राज्यातील एक छोटंसं गाव. हे बाल्टिस्तानच्या ऐतिहासिक चोरबाट प्रदेशात आहे. 1972च्या नियंत्रण रेषेद्वारे भारत आणि पाकिस्तानमध्ये हे विभागलं गेलं आहे. थांग हा नुब्रा तहसील आणि तुर्तुक समुदाय विकास गटाचा एक भाग आहे.
कुठे पाकिस्तान? पाकिस्तान कुठे?
हे हिरवळ दिसतंय ना समोर, ते पाकिस्तान आहे.
हा हा हो.
कुठे हिरवळ दिसते पलीकडची? हा, पलीकडे.
1971च्या भारत पाकिस्तान युद्धाचा परिणाम म्हणून या भागातल्या इतर 3 गावांसह हे गाव पाकिस्तानकडून ताब्यात घेण्यात आलं. ते नियंत्रण रेषेपासून अवघ्या 2.5 किलोमीटर अंतरावर आहे. या क्षेत्राची लोकसंख्या मुख्यत्वे बाल्टी आहे.
पाकिस्तान पाहायला 50 रुपये.
आणि हा जो मधला जो एरिया आहे तो पीस एरिया आहे.
हे जे गाव दिसतंय हे पाकिस्तानात आणि आम्ही आहोत आता भारतात.
साईडला आपलं हे आहे.
भारत पाकिस्तान बॉर्डर.
नदी बॉर्डर आहे. हो. नदी ही साईड त्यांची, नदी साईड आपली. हो. ओके. आणि हा जो मधला एरिया दिसतो असं मैदानाचं दृश्य, तिथे पूर्ण डायनामोस लावलेलं आहे.
हा हा हो का? नदीचं नाव काय?
सायोकच आहे.
सायोक. आणि हे गाव
थांग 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 ये सगळे काराकोरम रेंज आहे.
थांग. थांग.
हा, सांग ना.
तो जो मागचा डोंगर दिसतोय ना, तो भारताचा आहे. हा जो डोंगर दिसतोय आपल्याला, हा हा जो आलेला डोंगर आहे, त्याचा बॅक साईड जो डोंगर दिसतोय ना, तो पाकिस्तान आहे. ओके. हा असा हा सगळ्या समोरून जो डोंगर येतोय ना, हा सगळा
ओके ओके, मागच्या
इथे ही जी घळ आहे,
हा तो लाईन मार.
टॉप 1 2 खाली आलात, असं व्ही बनलाय बघा, तिथे पाकिस्तानची पोस्ट
हा. हो हो हो. ओ I C.
आहे, बायनोक्युलरने दिसते.
हा हा
ही समोरची जिथे व्हाईट दिसते डॉट, तो इंडियन बंकर.
हा. बर.
तिथपर्यंत इंडिया आहे.
हो हो.
त्याच्या मागचा बंकर पाकिस्तान.
हा. बर. I C.
यांनी हे खूप चेंजेस केले. पूर्वी असं होतं, आर्मीने काय केलेलं, तिथे बायनोक्युलर नव्हतं ठेवलेलं, छोट्या अशा नळकांड्या होत्या.
हा हा हा.
thang गावातल्या या काही छायाचित्रांचा आमच्या कॅमेऱ्यात आम्ही चित्रित केलेला हा भाग. आमचे सारे सहप्रवासी या भारताकडून पाकिस्तानचा भाग कुठे दिसतोय का हे पाहत होते आणि आपल्या तिरंग्याला वंदन करत होते. भारत पाकिस्तान या सीमेवर आम्ही पुन्हा भारताकडे परत आलो आणि जिथे हा मिलिटरीने आपला पूल बांधलाय प्रचंड, त्याला सॅल्यूट केला.